पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी हुतात्मा बागेतील प्रवेशाबाबत महत्त्वाची माहिती दिली. शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या हुतात्मा बागेतील काही निवडक भाग पालिकेकडून भाडेतत्वावर देण्यात आला असला तरी बागेत फिरण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना कोणतंही शुल्क आकारलं जाणार नसल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केल्याची माहिती आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली. ते म्हणाले की हुतात्मा बाग ही नागरिकांचा श्वास घेण्याची जागा आहे. कुणालाही फिरण्यासाठी किंवा वेळ घालवण्यासाठी पैसे मोजावे लागणार नाहीत. आयुक्तांना याबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत. नागरिकांच्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर घेतलेल्या या पाठपुराव्यानंतर बाग सर्वांसाठी मुक्तच राहणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
आपल्या शहरातल्या मोठ्या जागा म्हणजे ब- बगीचा असू दे किंवा काय एंटरटेनमेंट या सगळ्या गोष्टी असू द्या, त्या देण्याचा खैरात वाटण्याचा एखादा अधिकारी स- काहीतरी हाताला काहीतरी लागेल असं समजून तो करत असतील, पण त्या त्याच्याकडे लक्ष देण्याचा आयुक्तांची फार मोठी गरज आहे. कारण ते आम्ही प्रत्येक गोष्टी लोकप्रतिनिधींनी सांगावं, हा अधिकारी असं वागतंय, तो अधिकारी असं वागतंय करण्यापेक्षा आपण समजून घ्यावं की कोण अधिकारी काय करताय. या शहरातल्या ज्या काही म- म- मोक्याच्या जागेमध्ये जे काही सम- आजपर्यंत गेल्या अ, स्वातंत्र्य काळापासून ज्या जागा आपल्या म- महानगरपालिका सो करताना त्याची मेंटेनन्स करताय, लोकांच्या सर्वसामान्य लोकांसाठी ग- हा गाव हा मजूर कामगारांचा गाव आहे, स- सर्वसामान्य मध्यम न- कुटुंबाचा हा गाव आहे आणि त्या लो- लोकांना कुठलेही काम, कुठलेही ज्यांना ज्या आपण सुविधा देतो ते सुविधा मोबदला देऊन मिळण्यापेक्षा फुकटमध्ये म्हणजे त्यांना परवडण्यासारखं त्यांना दिलं तरच तो न- न- त्या लोकांना आनंद मिळणार आहे. म- म- या आपल्या इथं असलेला हा हुतात्मा बगीचा या संदर्भातही आता चर्चा झाली. हुतात्मा बगीचामध्ये हुतात्मा बगीचाचा काही भाग त्यांनी ओपन जे स्पेस आहे ते भाड्याने त्यांनी वापरण्यासाठी दिलेलं आहे, बाकीचं त्यांनी दिलं नाही. त्यांनी आयुक्तांनी स्पष्ट सांगितलं की कुठलाही भाग त्यांनी दिला नाही. लोकांना असं म- लोकांची तक्रार होती की मला सकाळी वॉकिंगला गेल्यावर ते म्हणत होते की वॉकिंगला फिरायलाही इथं चार्ज लागणार आहे, पण आता आयुक्तांनी स्पष्ट केलं की वॉकिंगसाठी चार्ज नाही, तिथल्या ज्या कुठल्या गाड्या उभारतात त्याच्यासाठी चार्ज नाही आणि त्यांना जे ओपन आतल्या जे ओपन स्पेस आहे ते तेवढं मात्र दिलेलं आहे.